नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं. पिण्याचं पाणी, चारा आणि मजुरांना काम द्यायला प्राधान्य, मुख्यमंत्री. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी चौदा तारखेपासून जेलभरो आंदोलनाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. दहशतवादाविषयी पंतप्रधानांकडून तीव्र चिंता, सर्व समस्यांवर चर्चेद्वारेच मार्ग निघतो यावर ठाम विश्वास. जम्मू काश्मीरमध्ये हंदवाडा इथं लष्कर दहशतवाद्यांमध्ये चकमक, चार दहशतवादी ठार, एक जवान शहीद. आणि आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत सतीश कुमारची उपांत्य फेरीत धडक, या विजयामुळे जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठीही पात्र. पाहूया सविस्तर वृत्त. मराठवाड्यात गेल्या काही वर्षांपासून पावसाचं प्रमाण कमी झालं असून यंदाही समाधानकारक पाऊस झालेला नाही. या प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी पिण्याचं पाणी, जनावरांसाठी चारा आणि मजुरांना काम उपलब्ध करून द्यायला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येत असून यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
आता शेतकऱ्यांजवळ विजेचं बिल भरायला पैसे नाहीत, त्यामुळे त्याचं वीज बिल जे आहे ते राज्य सरकारच्या वतीनं भरायचं याचं नियोजन आपण करतो. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत आता यावेळी आपण दिली पाहिजे, त्याकरता देखील आपण त्या संदर्भातले निर्णय आता करतो. आणि त्यासोबत शेतकऱ्यांपैकी आम्ही अंदाज घेतला, साधारणपणे तीस ते पस्तीस टक्के शेतकऱ्यांना केवळ कर्ज मिळालेलं आहे, बाकी शेतकऱ्यांना कर्जच मिळालेलं नाही. पण ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कर्ज मिळालेलं आहे ते कर्ज कसं स्थगित करता येईल आणि ज्यांना मिळालं नाही त्यांना रबीच्या वेळी कसं कर्ज आपल्याला देता येईल याचं देखील नियोजन हे राज्य सरकारच्या वतीनं या ठिकाणी आपण केलेलं आहे. ज्या शेतकऱ्याकडे आत्महत्या झाली असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी विहीर आणि शेततळ देण्याचा निर्णय आपण केला आहे. त्याला त्या ठिकाणी विजेचा पंप देण्याचा आपण निर्णय केला आहे.
मराठवाड्यातल्या दुष्काळ सदृश पाहणी दौऱ्याअंतर्गत तिसऱ्या दिवशी त्यांनी परभणी जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. टंचाई स्थितीत शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी खचून न जाता मनोबल भक्कम ठेवून परिस्थितीचा धीरानं मुकाबला करावा असं आवाहन मानवत तालुक्यातल्या ताडबोरगाव आणि पाथरी तालुक्यातल्या ढालेगाव इथं मुख्यमंत्र्यांनी केलं. मराठवाड्यात टंचाई स्थितीची प्रत्यक्ष शिवारात पाहणी करून शेतकऱ्यांच्या ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शासन आपल्या दारी आलं आहे. खरीप हंगाम वाया गेला तरी रब्बी हंगामासाठी शासनानं बियाणं आणि खतांच्या उपलब्धतेसाठी काटेकोर नियोजन केलं आहे. शेतकऱ्यांना या संकटातून सावरण्यासाठी वीज बिलात सूट देण्यावर सरकार विचार करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जनावरांसाठी ऑगस्ट महिन्यातच चारा छावण्या सुरू करण्यात आल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अल्पकाळात तयार होणारा हिरवा चारा उपलब्ध करून देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. जनावरांना पाणी उपलब्ध व्हावं म्हणून दहा टक्के रक्कम राखीव ठेवण्यात आली आहे. तर चारा उपलब्ध नसल्यास परराज्यातून चारा उपलब्ध करून देण्यात येईल. टंचाई स्थितीमध्ये मजुरांना अत्यंत माफक दरात पंधरा ऑगस्टपासून धान्य पुरवठा करण्यात येत आहे. साठ लाख गरजू कुटुंबांना याचा लाभ होणार असून अशी योजना राबवणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री परभणी जिल्हा दौऱ्यावर असताना सिंगणापूर फाटा इथं मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते आणि काही शेतकऱ्यांनी रास्ता रोको करण्याचाही प्रयत्न केला. मुख्यमंत्र्यांनी याआधी बीड तालुक्यातल्या काही भागांनाही भेट दिली. टंचाई सदृश परिस्थितीत पशुधन वाचवण्यासाठी शासनानं चारा छावण्या उभारायला मंजुरी दिली असून या छावण्यांच्या व्यवस्थापनात शासनाबरोबरच सेवाभावी संस्थांची भूमिका महत्त्वाची असल्याचंही मुख्यमंत्री म्हणाले. बीड तालुक्यातल्या पारवण इथं शासनाच्या चारा छावणीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी आज केलं, त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्री पंकजा मुंडे, पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांच्यासह इतर अधिकारीही यावेळी उपस्थित होते. राज्यात उद्भवलेल्या दुष्काळी परिस्थितीबाबत राज्य सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत त्यावर चर्चा करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. दुष्काळासंदर्भात तात्पुरत्या योजना करून चालणार नाही तर कायमस्वरूपी उपाययोजना राबवणं गरजेचं असून यासाठी विरोधी पक्ष सरकारला पूर्णपणे सहकार्य करायला तयार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं.
महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन तातडीनं बोलवावं अशी मागणी करण्यासाठी तशी विनंती आम्ही आता राज्यपालांना भेटून करणार आहोत. म्हणजे मग या अधिवेशनामध्ये सगळ्याच राजकीय पक्षांची मतं जाणून घेत असताना, लोकप्रतिनिधींची मतं जाणून घेत असताना आणखीन प्रभावी उपाययोजना करणं हे शासनालाच मदत होणार आहे आणि म्हणून अधिवेशन तातडीनं बोलवावं अशी आता आम्ही मागणी केलेली आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन केलं जाईल असं सरकारनं म्हटलं होतं, मात्र अजूनपर्यंत एकाही जिल्ह्यात या कार्यक्रमाला सुरुवात झाली नसल्याचं सांगत कर्जमाफीशिवाय पर्याय नसल्याचा पुनरुच्चारही त्यांनी केला. गोग्राम योजना काढणार असंही सांगण्यात आलं होतं, मात्र साध्या चारा छावण्याही सुरू केला नसल्याचा आरोप त्यांनी केला. शेतकऱ्यांची वीज बिलं, विद्यार्थ्यांची शालेय फी माफ करावी, विद्यार्थ्यांना एसटीचे मोफत पास द्यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. जनावरांना चारा तसंच पिण्याचं पाणी नसल्यानं ग्रामीण भागातून मुंबईकडे स्थलांतरण होत आहे, त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे गंभीरपणे उभं आहे असा आत्मविश्वास शेतकऱ्यांना देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं त्वरित कर्जमाफी द्यावी, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करावं, दुष्काळी भागातल्या विद्यार्थ्यांना शुल्कमाफी द्यावी यासह इतर मागण्यांसाठी चौदा तारखेला मराठवाड्यातून जेल भरो आंदोलन सुरू करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिला आहे. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची बैठक झाली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली. पंधरा तारखेला नाशिक आणि नगरमध्ये जेल भरो आंदोलन केलं जाईल. मराठवाड्यानंतर टप्प्याटप्प्यानं उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागातही आंदोलनाचा इशारा पक्षानं दिला आहे. दरम्यान शरद पवार उद्या सातारा जिल्ह्याचा दौरा करणार असून यावेळी ते माण आणि खटाव या दोन दुष्काळग्रस्त तालुक्यांची पाहणी करणार आहेत अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली. दहशतवादाविषयी चिंता व्यक्त करताना सर्व प्रश्नांची, समस्यांची उत्तरं चर्चेतून साध्य होतात असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. असहिष्णु तत्वांनी मोठ्या प्रमाणावर कब्जा केला असून निरपराध लोकांवर ही तत्व हिंसाचार लादत असल्याचंही ते म्हणाले. संवाद या जागतिक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. या परिषदेला बौद्ध संप्रदायातले विचारवंत उपस्थित होते. गौतम बुद्धांनी अनुसरलेला मार्ग आणि शिकवण यांचं आचरण केल्याशिवाय हे शतक आशिया खंडाचं शतक म्हणून ओळखलं जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. हवामान बदल हे जागतिक आव्हान असून त्याचा मुकाबला करण्यासाठी संघटित प्रयत्नांची गरजही पंतप्रधानांनी व्यक्त केली. हवामान बदलाचा सर्वात मोठा फटका गरीब आणि वंचितांना बसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात हंदवाडा इथं लष्कर आणि दहशतवाद्यात काल रात्रभर झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. यावेळी एक जवान शहीद झाला. उत्तर काश्मीरमध्ये गेल्या दोन दिवसात वेगवेगळ्या चकमकीत पाच दहशतवादी ठार झाले आहेत. कोळसा खाण क्षेत्र वाटप प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची चिंता वाढण्याची शक्यता आहे. झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांनी मनमोहन सिंगही या प्रकरणात आरोपी असल्याचं म्हटलं होतं. कोळसा घोटाळ्याची सुनावणी सध्या न्यायालयात सुरू असून या संदर्भात सीबीआयकडून आज उत्तर मागवण्यात आलं होतं. मात्र सीबीआयनं यासाठी मुदतवाढीची विनंती करून या संदर्भातलं आपलं उत्तर आज सादर केलं नाही. या प्रकरणाची सुनावणी न्यायालयात उद्या होणार आहे.
बिहार विधानसभा निवडणुकांसाठी स्थापन झालेल्या महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय समाजवादी पार्टीनं घेतल्यामुळे नितीश कुमार आणि लालू प्रसाद यांना मोठा धक्का बसला आहे. भाजपा विरोधी पक्षांनी एकत्र येऊन निवडणूकपूर्व ही महायुती केली होती. आपला पक्ष स्वबळावर बिहार विधानसभा निवडणुका लढवेल असं ज्येष्ठ सपा नेते रामगोपाल यादव यांनी स्पष्ट केलं. किती जागांवर निवडणुका लढवायच्या यावर निर्णय पक्षच घेईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. बिहारमध्ये उमेदवार जाहीर करण्यापूर्वी महायुतीतल्या मोठ्या घटक पक्षांनी जागा वाटपाबाबत आपल्या पक्षाशी चर्चा न केल्यामुळे अपमानित झाल्याच्या भावनेतून हा निर्णय घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान समाजवादी पार्टीबरोबरचे मतभेद लवकरच दूर केले जातील अशी आशा संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष शरद यादव यांनी व्यक्त केली आहे. तर सपाचा हा निर्णय दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली आहे. युवक काँग्रेसच्या वतीनं गडचिरोली जिल्ह्यात आज कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सरकारनं शेतकरी, शेतमजूर, कामगार आणि बेरोजगारांसाठी तयार केलेली धोरणं किती फोल आहेत याबाबत जनजागृती करावी असं आवाहन युवक काँग्रेसचे महासचिव हिम्मत सिंग यांनी यावेळी युवा कार्यकर्त्यांना केलं. जिल्ह्यात ओबीसींच्या विविध मागण्यांसाठी युवक काँग्रेसच्या वतीनं नऊ ऑगस्टपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाची अखिल भारतीय युवक काँग्रेसच्या नेत्यांच्या उपस्थितीत सांगता झाली. युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी यावेळी भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत आपला निषेध व्यक्त केला. बँकॉक इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियोद्धा चॅम्पियनशिप स्पर्धांमध्ये भारताचा मुष्टियोद्धा सतीश कुमार यानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. एक्क्याण्णव किलो वजनी गटात उपउपांत्य फेरीत सतीश कुमारनं तजिकिस्तानच्या प्रतिस्पर्ध्यावर मात केली. या विजयामुळे सतीश कुमार आगामी जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. ही स्पर्धा येत्या ऑक्टोबर महिन्यात कतारची राजधानी दोहा इथं होणार आहे. भारताच्या देवेंद्र सिंग, शिव थापा आणि विकास कृष्णन यांनीही जागतिक मुष्टियोद्धा अजिंक्यपद स्पर्धेत स्वतःचं स्थान पक्कं केलं आहे. ही स्पर्धा मे दोन हजार सोळामध्ये होणाऱ्या रिओ ऑलिम्पिकची पहिली पात्रता चाचणी असल्यानं तिला विशेष महत्त्व आहे. आसाममध्ये पूरपरिस्थितीत अद्याप कोणतीही सुधारणा झालेली नाही. पूरग्रस्तांची संख्या वाढली असून एकोणीस जिल्ह्यातल्या बारा लाख चाळीस हजार लोकांना पुराचा तडाखा बसला आहे. धेमजी इथं रेल्वे रूळ दुरुस्तीचं काम झाल्यानं इथली वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येत आहे. लष्कर आणि राज्याचं आपत्ती व्यवस्थापन दल मदत आणि बचाव कार्यात गुंतलं आहे. दोन लाखांहून अधिक लोकांनी मदत छावण्यात आश्रय घेतला असून त्यांना अन्न, पिण्याचं पाणी आणि औषधही पुरवण्यात येत आहे. राज्यातलं हवामान. गेल्या चोवीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल एकतीस किमान चोवीस, नागपूर चौतीस बावीस, पुणे एकतीस अठरा, औरंगाबाद तेहतीस बावीस, नाशिक एकतीस एकोणीस, कोल्हापूर एकतीस एकोणीस, रत्नागिरी एकतीस बावीस, सोलापूर सदतीस पंचवीस आणि अमरावती कमाल पस्तीस किमान बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठवाड्यात दुष्काळ सदृश परिस्थिती, शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभं, पिण्याचं पाणी, चारा आणि मजुरांना काम द्यायला प्राधान्य, मुख्यमंत्री. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची राधाकृष्ण विखे पाटील यांची मागणी. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी चौदा तारखेपासून जेल भरो आंदोलनाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा इशारा. दहशतवादाविषयी पंतप्रधानांकडून तीव्र चिंता, सर्व समस्यांवर चर्चेद्वारेच मार्ग निघतो यावर ठाम विश्वास. जम्मू काश्मीरमध्ये हंदवाडा इथं लष्कर दहशतवाद्यांमध्ये चकमक, चार दहशतवादी ठार, एक जवान शहीद. आणि आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत सतीश कुमारची उपांत्य फेरीत धडक, या विजयामुळे जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठीही पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मराठवाडा, विदर्भ यासह राज्यातले अनेक जिल्हे दुष्काळानं होरपळत आहेत. या दुष्काळग्रस्त परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारी योजनांव्यतिरिक्त लोकसहभागातून कोणत्या दीर्घकालीन उपाययोजना करणं आवश्यक आहे याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार सुबोध रणशेवरे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.